शूट करताना आपल्याला जेवढं चांगल्यात चांगलं करता येईल तेवढं चांगल्यात चांगलं करायचं, म्हणजे एडिटिंगला आपल्याला कमीत कमी त्रास होतो.
एडिटिंगला त्रास कमी. मग तसा तुमच्याकडे camera आत्ता आहे का?
आहे आत्ता camera, हो हाच camera आहे तो.
की तो हा आहे तो तोच camera आहे? तर दा त्याच्याबद्दल मला दाखवा काही.
याला एक रिग दिसते तुम्हाला खाली, आणि ह्या कॅमेरे मी डिस्टन्स बदलू शकतो आणि रेंज फाइंडरसारखा उपयोग करून मी त्याच्यावरती मार्किंग केलेलं आहे की किती फुटावरती ऑब्जेक्ट आहे, त्याप्रमाणे डिस्टन्स किती ठेवायचा.
हो. बरोबर. अच्छा. बरं.
आणि ट्रायपॉडवरती शक्यतो वापरायचं मूव्ही असल्यामुळे,
म्हणजे हलू नये ह्या ह्याच्यासाठी.
हलू नये याच्याकरता.
बरोबर.
आणि नाहीतर मग काय हातात धरलं तर मग हात आपला नॅचरली हलतोच थोडासा, ते हललं की पाहायला बरं वाटत नाही.
थोडासा वाचतो. बरं. सर, तुम्ही थ्री डी photography जशी केली, छंद म्हणून केली, हॉबी म्हणून केली, तसंच आपण हिमालयात भटकंती पण खूप केली. तर तेव्हा आपण photography पण देखील केली असणार. त्याच्याबद्दल काही माहिती मला जाणून घ्यायला आवडेल.
मला लहानपणापासून ट्रेकिंगची आवड होती, म्हणजे डोंगरामध्ये जायचं, पुन्हा तिथे गेल्यावरती पक्षी पाहायचे, अशा प्रकारची मला लहानपणापासून आवड आवड होती.
बरं.
आणि शाळेमध्ये असताना आमच्यापेक्षा तीन चार वर्षांनी असलेले मोठे असलेले विद्यार्थी शाळेतले हे आम्हाला घेऊन जात असत.
बरोबर.
त्यामुळे कधी सिंहगडला गेलो, कधी जिमखान्याला राहत असेल, तिथून चांदणी चौकापर्यंत दहा किलोमीटर चालत यायचं, पुन्हा तिथून बस करून घरी यायचं, असा तो छंद होता.
बरं. घरी यायचं.
आणि पंच्याहत्तर साली मी प्रथम हिमालय पाहिला, कारण मी काहीतरी कामाकरता म्हणून उत्तर प्रदेशमध्ये गेलो होतो, तिथून बिहारमध्ये गेलो आणि त्यावेळेला डोक्यामध्ये एकदम आलं की इथून नेपाळची बॉर्डर जवळ आहे तर आपण जाऊन बघूया.
बरं. बरं.
पण काठमांडूला जाण्याकरता म्हणून मी गाडीमध्ये बसलो आणि पहिल्यांदा दहा हजार फुटावरती गाडी गेल्यानंतर मी पहिल्यांदा हिमालय पाहिला.
बरं.
आणि ते पूर्वीचं एक गाणं आहे की प्रथम तुझं पाहता जीव वेडा झाला, असं काहीतरी एक गाणं आहे, तशी अवस्था झाली.
वेडावला.
आणि मग काय व्हायला लागलं की हिमालय एकदा पाहिला की मग सह्याद्रीमध्ये फारशी फिरायची आवड राहत नाही, म्हणजे आवड राहते नॅचरल, कारण सारखं हिमालयात जाणं काही शक्य होत नाही. पण त्यानंतर माझी हिमालयामध्ये साधारण एक दोन वर्षांनी जाणं, एक वर्षांनी नाही म्हणा, अल्टरनेट एकेका वर्षामध्ये जाणं हिमालयामध्ये सुरू झालं.
सुरू.
आणि शहाऐंशी किंवा सत्याऐंशी साली, नाही मला वाटतं चौऱ्याऐंशी किंवा पंच्याऐंशी साली नेपाळमधला अन्नपूर्णा बेसचा पायलट ट्रेक युथ हॉस्टेल करता केला आणि त्यावेळेला photography केली.
हं. बरं.
शहाऐंशीमध्ये पुन्हा केला पायलट ट्रेक त्यांचा दुसऱ्या एका ट्रेकला, तिथे व्हिडिओ केली.
बरं.
आणि सत्याऐंशी साली मला टेहरी डॅम प्रोजेक्टचं काम हे photography आणि व्हिडिओ फिल्मिंग करण्याकरता म्हणून मिळालं.
बर.
आणि त्यानिमित्ताने दरवर्षी तीन तीन वेळा, कधी चार वेळा, कधी पाच वेळा असं मला हिमालयात जायला लागलं.
बरं बरं.
अर्थात त्यामुळे तिथे ओळखी झाल्या, म्हणजे राजकीय पुढाऱ्यांशी ओळखी झाल्या, तसेच सामाजिक पुढारी जे असतात त्यांच्याशी ओळखी झाल्या. त्यामुळे मी केव्हाही हिमालयात गेलो तरी माझी राहण्याची व्यवस्था पुढाऱ्यांच्या घरी व्हायची.
हां.
तिथे गेल्यानंतर नवीन नवीन ट्रेक रूट समजायचे आणि ते सामाजिक कार्य करणारे जे तिथली लोकं होती त्यांच्या घरी राहायला मिळायचं.
बरं. हां.
आणि नॅचरली तिथलं फोक डान्स किंवा गाणी जी असतात लोकल गाणी, तिथल्या लोकांशी संबंध, अनेक वेळेला मी एकदम खेड्यामध्ये जाऊनसुद्धा राहिलो आहे, ते कसे राहतात हे पाहिलं आहे.
लोकसंगीत. बर.
ही एक गोडी निर्माण झाली माझ्यामध्ये.
बरं.
त्यामुळे माझं ट्रेकिंग हे खूप झालं.
बर.
आणि नंतर मग अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वेळेला इंटेरियरमध्ये जायचा प्रयत्न केला. मग त्यावेळेला असं लक्षात आलं की इंटेरियरमध्ये जाताना आपल्याला हॉटेल मिळत नाही.
हां.
ज्या ठिकाणी गावं आहेत त्या ठिकाणी हॉटेल म्हणजे साधी हॉटेल असतात. आपली स्लिपिंग बॅग टाकायची खाली आणि त्याच्यावर झोपायचं, चहा पाणी मिळायचं, जेवायची व्यवस्था कुठेतरी करायची.
झोपायचं.
अशा प्रकारे मी ट्रेकिंग केलं.
बर.
आणि नंतर मग ठरवलं की ह्या ट्रेकिंगमध्ये काही मजा नाही, इंटिरियरमध्ये जायला पाहिजे.
हां.
मग स्वतःच्या हाताने घरी घरचं जे शिवणकामाचं मशीन असतं त्याच्यावरती तीन टेंट्स बनवले.
बर. बर.
त्यातला तीन थ्री मॅन टेंट जो म्हणतो तो वॉटरप्रूफ झाला आणि फोर मॅन टेंट आणि सिक्स मॅन टेंट हे वॉटरप्रूफ झाले नाही.
वा. बर.
पण ट्रेकिंगला त्याच्यापासून सुरुवात केली इंटेरियरमध्ये जायला.
अच्छा.
आणि अगदी इनर लाईन परमिट घेऊन सुद्धा मी ट्रेक केले.
बर.
साडे अठरा हजार फुटापर्यंत विदाऊट ऑक्सिजन ट्रेकिंग केलं आहे, photography केलेली आहे, काही ठिकाणी व्हिडिओसुद्धा केलेली आहे.
अरे वा. बर.
आणि ते सगळे माझ्याकडे अर्थात त्या आता जुना फिल्म झाल्या, त्याला आर्कायव्हल महत्त्व ह्याच्या पलीकडे काही नाही महत्त्व, कारण नवीन कॅमेऱ्याने अतिशय सुंदर फिल्म होतात.
निगेटिव्ह. बरोबर.
अशा प्रकारे माझे हिमालयामधलं फिरणं सुरू झालं. आणि अर्थात त्यावेळेला हिमालयात जायचं म्हणजे केवळ ट्रेकिंग नाही, तर photography करायची, लँडस्केप करायची, फ्लॉवर photography, कारण माझ्याकडे शंभरचं आणि पन्नासचं मॅक्रोही होतं.
बर बर बर.
शिवाय पोर्ट्रेचर काही, पण ती आउटडोअर, ते त्या माणसाला नकळत फोटो काढणं ही जी मजा असते, ज्या हल्ली मला वाटतं इव्हेंट photography मध्ये कॅन्डिड शॉट्स घेतात, तशा प्रकारचे कॅन्डिड शॉट्सही काही घेतले.
हां. कॅन्डिड कॅन्डिड शब्द म्हणतात. बरोबर.
पण त्याच्यामध्ये मला एवढी आवड नव्हती. पण पक्ष्यांचे फोटो काढणं आणि ह्या प्रकारामध्ये मला खूप आवड होती.
निसर्ग.
त्यामुळे त्यानिमित्ताने हिमालयामध्ये माझं खूप फिरणं झालं.
म्हणजे लँडस्केप photography पण आपण हिमालयात केली आणि बर्ड photography पण हिमालयात केली.
हो, दोन्ही प्रकारच्या फोटो.
आणि जे धरणाचे तुम्ही जे म्हणालात ते काम तुम्हाला कसं काय मिळालं?
धरणाचं जे काम होतं ते मला गव्हर्नमेंटच्या थ्रू मिळालं.
हो.
जे सेमी गव्हर्नमेंट आहे, प्रत्यक्षामध्ये त्या धरणा धरण होऊ की नाही याच्यावरती विचारविनिमय त्यावेळेस सुरू झालेला होता.
हं.
काही लोकांचा विरोध होता आणि सरकारचं म्हणणं ते धरण व्हावं, मग त्याच्याकरता किती प्रगती झाली आहे, ते धरण झालं तर काय नुकसान होईल, तर ते नुकसान किती झालेलं आहे ह्याच्याकरता म्हणून मला photography करायचं काम मिळालेलं होतं.
बरोबर. म्हणजे स्टेजेस थोडक्यात.
आणि शिवाय त्यामुळे मला गंगेच्या उगमापासून, गंगेच्या ज्या ट्रिब्युटरीज आहेत त्या ठिकाणच्या, मंदाकिनी, नंतर यमुना दुसरीकडून येते, अशा वेगवेगळ्या नद्यांच्या उगमापाशी जाऊन, नद्या नाले येते तर त्यांच्या उगमापाशी जाऊन मला photography करायची संधी मिळाली.
बर. अरे वा, खूपच सुंदर.
सर, आपण बर्ड photography पण देशात परदेशात केली आहे. त्याच्यासाठी वापरले जाणारे lenses किंवा इक्विपमेंट याच्याबद्दल आपण मला थोडी माहिती सांगा.
बर्ड photography हा खूप भिन्न विषय झाला इतर फोटोग्राफीपेक्षा, की जो थोडासा अवघड आहे.
बरं.
याचं कारण असं आहे की आपल्याला पक्ष्यांच्या विषयी माहिती पाहिजे मुळामध्ये, म्हणजे पक्षाचं हॅबिटॅट कुठे आहे, त्याचे हॅबिट्स काय आहेत, या जर माहिती झाल्या तर बर्ड photography करणे थोडंसं सोपं होतं.
बरं.
तर ॲक्च्युअली असं झालं की मी लँडस्केप photography करत असे आणि त्या साध्या camera वर करत असे. पण प्रभात फिल्म कंपनी म्हणून जी पूर्वी होती त्याचे मालक दामले, त्यांचा मुलगा माझा मित्र, तर त्याने जपानमधून येताना माझ्याकरता पहिल्यांदा एक एस एल आर आणला.
हां. बरं बरं. अरे वा.
त्याच्याबरोबर पस्तीसचं wide angle लेन्स, पन्नास एम एमचं मायक्रो, एकशे पस्तीसचं पोर्ट्रेट लेन्स आणि तीनशेचं टेली अशा lenses मला त्यांनी दिल्या.
वा.
मग ते टेली लेन्स मिळाल्यावरती मला बर्ड फोटोग्राफीला मजा वाटायला लागली.
मजा.
कारण आधी कसं व्हायचं की दुर्बीण घेऊन जायचं आणि पक्षी पाहायचे, मग त्यांचे हॅबिट्स काय आहेत, त्यांचं हॅबिटॅट कुठे आहे, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज कशा चालतात, केव्हा ॲक्टिव्ह असतात, केव्हा इनॲक्टिव्ह होतात, हे सगळं पाहत असे. त्यांचे आवाज माहिती व्हायचे, परंतु त्यांची नावं वगैरे याच्याशी मी कधी संबंध आणला नाही. म्हणजे पक्षाची एक भुवईचा रंग बदलला म्हणून त्याचं नाव वेगळं झालं, याच्यामध्ये मला कधी इंटरेस्ट नव्हता.
बदल.
पण लेन्स आल्यानंतर त्यांच्या फोटोग्राफीमध्ये मात्र इंटरेस्ट मला खूप निर्माण झाला. आणि मग पुण्याजवळच्या पाणथळ जागा किंवा लँडबर्ड्सचे फोटो काढण्याकरता एन डी एमधला काही परिसर, म्हणजे एन डी एमध्ये फिजिक्सचे प्रोफेसर होते, एच ओ डी होते तिथे, त्यांनाही बर्ड फोटोग्राफीची आवड होती, तर त्यांच्याबरोबर तिथल्या प्रसिद्ध नाल्यामध्ये जात असे. तसंच सिंहगडची व्हॅली, नंतर पुण्याजवळच्या पाणथळ जागामध्ये विशेषतः मुळा मुठा संगम आणि पुण्यापासून थोडेसे लांब बॅकवॉटर्स धरणाची आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, अशा ठिकाणी जाऊन लँडबर्ड्सची आणि वॉटरबर्ड्सची photography करत असे आणि त्याच्यामध्ये नेहमी मजा वाटायची. आता पक्ष्यांच्या फोटोग्राफीकरता कुठल्या lenses वापराव्या हा एक फार लोकांना प्रश्न पडलेला असतो.
बरोबर.
माझ्या अभ्यासानुसार तीनशे ते चारशे एम एमचं टेली हे पक्ष्यांची photography करण्याकरता उत्कृष्ट असतं.
अच्छा.
कमी टेली वापरलं म्हणजे शंभर दोनशे एम एमचं तर पक्षी खूप लहान येतो, नॅचरली आपल्याला तो पाहायला काही आवडत नाही. आणि सहाशे एम एम आठशे एम एमचं टेली वापरलं तर तो फोटोमध्ये पक्षी फ्लॅट दिसतो.
फ्लॅट.
त्यामुळे तीनशे ते चारशे एम एमचं लेन्स हे उत्कृष्ट. आणि पक्षाच्या जवळ आपल्याला जेवढं जाणं शक्य आहे, पक्षाला अजिबात डिस्टर्ब न करता, त्याच्या हॅबिटॅटमध्ये जाऊन नाही, परंतु त्याच्या एका लिमिटच्या बाहेर राहून जर आपण photography केली तर पक्षाला एक मॉडेलिंग येतं.
ते मग. हां.
म्हणजे मॉडेलिंग ह्याचा अर्थ कसा की पक्षाला एक आकार आहे गोलाकार, तो चपटा नाही आहे पक्षी, तर त्याचा गोलाकार आकार दिसण्याकरता करता आपल्याला काही विशिष्ट अंतरापर्यंत जायला आवश्यक असतं.
हो.
आणि त्यावेळेला तीनशे चारशे एम एमचा टेली वापरलं तर आपल्याला त्याचे चांगले फोटो पाहायला मिळतात.
दुसरं कसं आहे की सहाशे एम एमच्या फोटोने आपण हजार फुटावरच्या पक्षाचा क्लोजअप घेतला, सहाशे किंवा आठशे एम एमचा लेन्स धरा, तर मध्ये जी हवा असते सगळी त्याच्यामध्ये धुरकट हवा निर्माण झालेली असते थंडीच्या दिवसामध्ये, म्हणजे पाण्यावरती निर्माण झालेलं धुकं असतं, दव असतं पडलेलं बाजूला, ह्याच्यामुळे तो पक्षाचा फोटो आपल्याला शार्प मिळू शकत नाही आणि क्लॅरिटीही कमी होते, रंगांचंही नॅचरली ते डिसॅच्युरेट झाल्यासारखे रंग येतात.
बरोबर आहे. दव आलेला असतो. एक्झॅक्टली.
आणि जेवढं आपण पक्षाच्या जवळ जाऊ तेवढे रंगांचं सॅच्युरेशन आपल्याला नॅचरल आहे ते मिळतं आणि मधली हेच कमी झाल्यामुळे पक्षाचे फोटो जास्ती चांगले आणि शार्प येतात.
बरोबर.
म्हणून तीनशे ते चारशे एम एमचं लेन्स हे माझ्या दृष्टीने पक्ष्यांच्याकरता उत्कृष्ट आहे.
उत्कृष्ट. म्हणजे आपण जेव्हा फोटोग्राफर बर्ड photography करणाऱ्या लोकांना आपण हे जास्त सजेस्ट करू की तीनशे किंवा चारशे एम एमची लेन्स वापरणं म्हणजे आ आर्थिकदृष्ट्या पण फायदेशीर आहे आणि photography च्या दृष्टीने पण जास्त फायदेशीर आहे असं म्हणायचं.
अगदी बरोबर आहे, कारण शेवटी तीनशे एम एमचा चारशे एम एमचा लेन्स घेतला आपण तर ते मोठं aperture मिळू शकतं, त्यामुळे नॅचरली light इंटेक हे वाढतो.
हो, thank you. हां. करेक्ट.
मोठं टेली घेतलं तर त्याला शेक असतो. अर्थात आताच्या लेटेस्ट lenses ला शेक रिडक्शन फॅसिलिटी आहे, ती खूप चांगली.
कमी. बरं.
आणि तीनशे एम एम चारशे एम एमचा लेन्स असेल तर डी एस एल आरमध्ये वापरल्यानंतर आपण ते क्रॉप करून क्लोजअप घेऊ शकतो त्याचा.
वापरू.
त्यामुळे तीनशे एम एम ते चारशे एम एम लेन्स हे माझ्या दृष्टीने photography ला उत्कृष्ट. परंतु त्याच्यावरती वनखात्याची काही बंधनं आहेत का ह्याची माहिती करून आपण त्या ठिकाणी गेलेलं नेहमी चांगलं, म्हणजे कुठल्याही कायद्याच्या कचाटीमध्ये सापडायला नको आपण.
बरोबर.
आता हल्ली कसा एक ट्रेंड झालेला आहे की हाईडमध्ये बसायचं आणि photography करायची, म्हणजे एक आर्टिफिशियल पॉन्ड तयार केलेलं असतं, बाजूने एक दोन हाईड लावलेली असतात. अशी अनेक ठिकाणी आपण हाईड्सची माहिती पाहिली असेल, आपण आपल्यापैकी बरेच जण गेलेले असतील हाईडमध्ये. त्या photography मध्ये मजा नाही, पण ती photography करणंही आवश्यक आहे, त्याशिवाय पक्षाची माहिती होत नाही.
मजा नाही.
म्हणजे आपल्याला ॲक्च्युली बर्ड photography करताना त्याचं पोर्ट्रेचर करायचं आहे का त्याचं हॅबिट्स दाखवायचे आहेत, त्याच्या हॅबिटेट दाखवायचं आहे, त्या पक्षाचा अभ्यास करायचा आहे किंवा कला म्हणून पक्ष्यांची photography करायची, हा हे दोन भाग त्याच्यामध्ये झाले.
हां.
पोर्ट्रेचर करायचं असेल तर तुम्ही हाईडमध्ये बसून photography करा, ज्या ठिकाणी भरपूर पक्षी आहेत अशा ठिकाणी तुम्ही वाईल्डमध्ये जाऊन photography करा, म्हणजे बर्ड बिहेवियरचे फोटो तुम्हाला मिळतील. हाईडमध्ये बसलं तर बिहेवियर पक्षाचं मिळत नाही आणि बर्ड बिहेवियरची photography ही पक्ष्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे.
मिळणार नाही.
मग अशा प्रकारची जर photography करायची झाली तर पक्ष्यांच्या विषयी ज्ञान असणं भाग आहे.
बरं.
म्हणजे मी जी लेक्चर्स देतो ती ऑर्निथॉलॉजीच्या कोर्समध्ये, म्हणजे हा कोर्स आहे आशियामध्ये एकमेव कोर्स आहे.
बरोबर आहे.
इला फाउंडेशन नावाची एक संस्था आहे पुण्यामध्ये, ते ऑर्निथॉलॉजीचा कोर्स भरवतात.
बरोबर.
मला वाटतं आपणही तो कोर्स केलेला आहे.
मी केलेला आहे कोर्स.
अशा ठिकाणी पक्ष्यांची माहिती आपल्याला खूप मिळते, त्या ठिकाणी कायद्याचं ज्ञान सहज दिलं जातं.
बरोबर.
अशा प्रकारचा कोर्स करून जर तुम्ही बर्ड photography केली तर त्याचा आपल्याला प्रचंड फायदा होईल असं मला वाटतं.
बरं. सर, तुम्ही बर्ड photography जी केली ते भारतात कुठल्या कुठल्या राज्यात केली आणि तसंच परदेशात कुठल्या कुठल्या ठिकाणी केली याच्याबद्दल थोडं सांगू शकाल?
बर्ड photography करता म्हणून मुद्दाम म्हणजे फिरलो ते काही वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये, म्हणजे विशेषतः बर्ड सँक्च्युरी पुण्यामध्ये भिगवणच्या जवळ ती काही बर्ड सँक्च्युरी आता झालेली आहे, त्यावेळेला बर्ड सँक्च्युरी नव्हती.
बरं. अच्छा. नऊ.
पण पुण्यातले जवळचे पाणवठे किंवा जंगलं पुण्याच्या जवळची जी काही शिल्लक आहेत ती, महाराष्ट्रामध्ये ह्या एक दोन ठिकाणी, कोकणामध्ये काही ठिकाणी गेलो होतो, कर्नाटकामध्ये, नंतर मध्य प्रदेशमध्ये वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये, राजस्थानमध्ये भरतपूरमध्ये मी जवळजवळ पंचवीस ते तीस वेळा गेलेलो आहे.
बरं. अरे वा.
नंतर उत्तराखंडामधला प्रवास माझा जवळजवळ संपूर्ण झाला. हे केवळ बर्ड photography म्हणून नाही, ट्रेकिंगच्या दृष्टीने मी जात असे. ट्रेकिंग म्हणून जायचं आणि त्यावेळेला बर्ड photography करण्याकरता काही वेळ ठेवायचा. तसंच राजाजी नॅशनल पार्क तिथेही बर्ड photography केली.
बरोबर.
आसाममध्ये गेलो, नगरच्या जवळ रेहेकुरी आहे तिथेही गेलो होतो. बंगाल, बिहार आणि नेपाळचा बराचसा भाग, अशा बऱ्याचशा भागामध्ये मी बर्ड photography आणि ट्रेकिंग अशा याच्याकरता म्हणून मी गेलो.
केलेलं. त्यामुळे परदेशात कुठं कुठं गेलात तुम्ही?
परदेशामध्ये मी कॅलिफोर्नियात गेलो होतो.
बरं.
माउंट शास्ताचं क्लाइम्बिंग करायचं होतं त्यावेळेला गेलो होतो.
अरे.
मग त्या ठिकाणी बर्ड सँक्च्युरी होत्या, कमी होत्या म्हणजे त्या मानाने, पण जंगलामध्ये पक्षी सगळीकडे असतात, त्या ठिकाणी मला काही पक्ष्यांचे फोटो मिळाले.
बरं.
पण बर्ड photography करता म्हणून केवळ माउंट शास्ताला आम्ही गेलो नव्हतो.
अच्छा.
जे माझं एक एक्झिबिशन त्या ठिकाणी होतं कॅलिफोर्नियामध्ये, त्याच्याकरता फोटोग्राफिक एक्झिबिशन होतं, त्याच्याकरता म्हणून मी गेलो होतो.
बरं.
त्यावेळेला मग आमचा कार्यक्रम क्लाइम्बिंगचा ठरला होता.
बरं.
टेक्निकल क्लाइंब होता तो, जमलं करायला.
अच्छा. मग ते एक्झिबिशन कुठल्या विषयावरचं होतं?
photography म्हणजे लँडस्केप आणि बर्ड्स असं दोन्हीचं होतं एक्झिबिशन, आणि एक दोन ठिकाणी स्लाईड शो होते.
नाही, त्यातला कोण लँडस्केप आणि बर्ड फोटो. बरं. म्हणजे तुम्ही बर्ड photography साठी बरेच ठिकाणी हिंडलात आणि त्याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे एक्झिबिशन पण करा असं वाटलं की आपण एक्झिबिशन पण करू शकलात.
हो हो, पुण्यामध्ये माझी जवळजवळ दहा बारा एक्झिबिशन झाली असतील.
बरं. बरं.
सांगलीमध्येही दोन वेळा एक्झिबिशन झाले, म्हणजे एक्झिबिशन कम लेक्चर असंही सांगलीला असायचं किंवा प्रेझेंटेशन असायचं त्यावेळेला.
अच्छा.
आणि बस पुण्यामध्येच जास्ती एक्झिबिशन ॲक्च्युअल झाली, म्हणजे त्यावेळेला मान्यवर व्यक्तीसुद्धा मी उद्घाटनाला बोलवलेल्या होत्या.
photography मध्ये अनेक बदल होत गेलेत, तर त्या आता ए आय तंत्रज्ञान पण आले, ह्याच्याकडे तुम्ही कसे बघता?
फोटोग्राफीमध्ये म्हणजे मी जेव्हा photography सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत अनेक बदल झाले.
खूप बदल
त्या प्रत्येक बदलाला फोटोग्राफरला ॲडजस्ट करून घ्यायला लागतं, ते ॲक्सेप्ट करायला लागतं.
करायला
म्हणजे जसं फिल्मवरून आपण डिजिटलवरती आलो, फिल्ममध्ये कसं डार्करूमवर जास्ती असायचं, डिजिटलमध्ये आल्यावरती ती डार्करूम ही कॉम्प्युटरवरती आली, म्हणजे फोटोशॉपमध्ये आली.
करेक्ट. कॉम्प्युटर
ते सुद्धा आपल्याला ॲक्सेप्ट करायला लागलं, कारण परत मागे जाणं हे त्यावेळेला अवघड वाटलं आणि आताही ते अवघड वाटतंय.
शक्य नाही.